नमस्कार, आपण पाहत आहात J N Marathi news channel. बातमी आहे उमराणी येथील प्रतापराव गुजर यांच्या स्मारकाच्या दुर्दशेची. प्रतापराव गुजर यांचे स्मारक अत्यंत दुर्लक्षित असून या ठिकाणी सुशोभीकरण आणि बगीचा उभारण्याची गरज आहे. आमचे jath तालुका प्रतिनिधी अनिकेत ऐनापुरे याने स्मारक ठिकाणी भेट देऊन या घटनेचा आढावा घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या इतिहासातील jath तालुक्यातील उमराणी येथील दैदिप्यमान अशा रणसंग्रामाला मोठे महत्त्व आहे. सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी त्यांच्या उत्तम युद्धनीतीचा परिचय देत प्रचंड संख्येने स्वराज्यावर चालून येणाऱ्या विजापूरच्या आदिलशहाच्या सरदाराचा म्हणजेच बेहलोल खानचा दारुण पराभव केला होता. या इतिहासाची साक्ष सांगणाऱ्या उमराणीतल्या प्रतापराव गुजर यांच्या स्मारकाची आणि विजयस्तंभाची मोठी दुरवस्था झाली आहे. हे दुर्लक्षित स्मारक अत्यंत अस्तित्वहीन बनलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये आदिलशहाकडून पन्हाळगड जिंकला होता. संतापलेल्या आदिलशहाने प्रचंड फौजेसह त्याचा सरदार बेहलोल खानला पन्हाळगडच्या मोहिमेवर पाठवले होते. तो येत असल्याचे शिवाजी महाराजांना कळल्यावर त्याला वाटेतच रोखण्यासाठी महाराजांनी सर सरसेनापती प्रतापराव गुजर यांना सैन्यानिशी मोहिमेवर पाठवले. प्रतापराव गुजर आणि बेहलोल खान यांच्या सैन्यांची गाठ उमराणीजवळ पडली. इथे तुंबळ युद्ध झाले. यात गुजरांनी मोठा पराक्रम दाखवला. साहजिकच प्रचंड सैन्य घेऊन आलेल्या बेहलोल खानचा दारुण पराभव झाला. स्वराज्यावर चालून येणाऱ्या आदिलशहाच्या सरदाराला म्हणजेच बेहलोल खानला वाटेतच रोखण्यासाठी सरसेनापती प्रतापराव गुजर यांना मोहिमेवर पाठवण्यात आले होते. ही घटना सोळाशे त्र्याहत्तर सालातील आहे. यावेळी sangli जिल्ह्यातल्या jath तालुक्यातील डफळे संस्थानाजवळील उमराणी गावाजवळ सरसेनापती प्रतापराव गुजर आणि बेहलोल खान यांच्या सैन्याची गाठ पडली. गुजर यांनी आपल्या उत्तम युद्धनीतीचा अवलंब करीत प्रचंड सैन्य घेऊन आलेल्या आदिलशहाच्या सरदाराचा दारुण पराभव केला होता. या ठिकाणी बेहलोल खान शरण आला आणि प्रतापराव गुजर यांच्यापुढे गुडघे टेकून आपल्या प्राणाची क्षमायाचना करू लागला. प्रतापरावांनी त्याच्यावर दया दाखवून सोडून दिले. मात्र हाच खान पुन्हा सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये चाल करून आला. यावेळी मात्र प्रतापरावांना खूप पश्चाताप झाला. बेहलोल खानचा कायमचाच बंदोबस्त करायचा अशा इराद्याने पेटून उठलेल्या प्रतापरावांनी आपल्या सहा सैन्यासह म्हणजे सहा साथीदारासोबत बेहलोकांच्या सैन्याशी युद्ध केले. ही युद्धाची घटना कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी येथे पडली. या दोघांचीही गाठ या ठिकाणी पडली होती. मात्र या ठिकाणी झालेल्या युद्धात प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहाही साथीदार मारले गेले, म्हणजे धारातीर्थी पडले. नेसरी येथे प्रतापराव गुजर यांचे भव्य असे स्मारक उभारण्यात आले आहे. पण ज्या ठिकाणी आदिलशहांच्या प्रचंड सैन्याचा पराभव केला होता तिथला इतिहास मात्र उपेक्षितच राहिला आहे. कारण या ठिकाणी बांधण्यात आलेले प्रतापराव गुजर यांचे स्मारक आणि विजयस्तंभ यांची मोठी दुरावस्था झाली आहे. खरे तर मराठीशाहीच्या इतिहासातील उमराणीचा रणसंग्राम हा अत्यंत दैदिप्यमान ठरला आहे. हा विजय इतिहास, हे स्मारक आणि विजयस्तंभ उभारण्यात आले असले तरी त्याची दुरवस्था पाहिल्यावर खरेच या ठिकाणी दैदिप्यमान रणसंग्राम घडला होता का असा प्रश्न पडतो. अत्यंत तोकड्या निधीत या स्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या शिवनिधीतून आर्थिक तरतूद करण्यात आली होती. सुमारे चाळीस लाख रुपये खर्च करण्यात आले असले तरी हा निधी अत्यंत तोकडा होता. शिवाय त्यानंतर यासाठी कसलाही निधी परत आलेला नाही. त्यामुळे हे स्मारक अत्यंत दुर्लक्षित राहिले आहे. बांधकाम साध्या पद्धतीचे आहे. हा ऐतिहासिक ऐवज वाटत नाही. सोळा वर्षात काहीच प्रयत्न अथवा सुधारणा झाली नसल्याने हे स्मारक अक्षरशः अडगळीत पडले आहे. हे स्मारक नेमके कशाचे आहे हेही कळत नाही, कारण या ठिकाणी साधा फलकही नाही. स्मारक परिसरात कुसळे उगवलेली आहेत. प्रवेशद्वार कायम बंद असते. पर्यटन केंद्र म्हणून हे स्थळ विकसित विकसित करता आले असते. जतपासून विजापूरला जाताना म्हणजे सध्याचे विजापूर या ठिकाणी ऐतिहासिक स्थळे पाहायला जाणाऱ्या पर्यटकांना हे ठिकाण महत्त्वाचे ठरू शकले असते. पण सुशोभीकरण अथवा बगीचा यांचा अभाव असल्याने याचे महत्त्व कमीच झाले आहे. जिल्हा परिषद आणि लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन स्मारकाची झालेली दुरुस्त दुरवस्था दूर करावी आणि त्याला एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करावे अशी jath तालुक्यातील लोकांची मागणी आहे. सबस्क्राईब करा JN Marathi आणि नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.